तवा, सुरी न वापरता, न तळता, न भाजता झक्कास अशी गोड चवीची पुरणाची दिंड आवडतात की नाही? गरम गरम दिंड आणि त्यावरती साजूक तूप म्हणजे मस्त मेजवानी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पुरणाची दिंड करायची म्हणजे हरभऱ्याची डाळ तर आलीच. 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि त्यामध्ये तिप्पट पाणी घालायचं. आधी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि डाळ चांगली कुकरला 4-5 शिट्ट्या करून शिजवून घ्यायची. अशी मस्त शिजते. आणि डाळ शिजल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढी डाळ शिजलेली डाळ आहे त्याच्या दुप्पट गूळ घालायचा, वेलदोड्याची पूड घालायची किंवा जायफळ घालायचं. दोन्ही एकदम घालू नका, कशाचाच वास येत नाही. त्यापेक्षा वेलदोड्याची पूड जर घातलीत ना तरी चालेल किंवा जायफळ खिसून घातलं तरी चालेल. चांगलं परतून घ्यायचं, चटका काढायचा आणि हे puran गार करत ठेवायचं. गार झालं की नाही की मऊ होतं. हे puran वाटायची काही गरज नाही आणि घट्ट पण येतं ना, मस्त होतं. आता हे puran बाजूला ठेवून देऊयात आणि कणिक भिजवून घेऊयात. आता कणिक आपण नेहमीसारखीच भिजवायची, फक्त थोडीशी घट्ट भिजवायची. म्हणजे कणिक घ्यायची, कणकेमध्ये थोडंसं मीठ घालायचं, तेल घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा आणि 5 मिनिटानंतर थोडंसं तेल लावून असा छान एकसारखा करून घ्यायचा. हे बघा, हाताला मऊसूत कणिक लागायला लागली. मग त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि हे गोळे लाटून घ्यायचे पुरीच्या आकाराचे आणि त्याच्यामध्ये गार झालेलं puran चौकोनी आकाराची फ्रेम करून भरायचे आणि ही पुरी जी आहे ना ती चारी बाजूनी मस्त अशी पॉकेट पॅक करून टाकायची. हे बघा, अशी ही दिंड जी आहेत ना खूप सोपी असतात करायला, झटपट होतात आणि चवीला पण छान होतात. आणि हो, नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तवा ठेवत नाहीत, सुरी वापरत नाहीत, कुठलाही पदार्थ भाजत नाहीत किंवा तळत नाहीत, कारण नागाला भाऊ मानतात आणि आपल्या भावाला या गोष्टींचा त्रास होतो. म्हणून का होईना पण वर्षभरातून एकदा आपल्या किचनमधल्या सगळ्या वस्तूंना खरं तर सुट्टी मिळते बरं का, आणि आपल्यालाही आहारात बदल मिळतो. तर चला, हे बघा, हे दिंडाची आपली पारी पातळ लाटून झाली, मध्ये चौकोनी आकाराचं puran भरलं आणि पॉकेट पॅक करून घेतलं. अशीच हवी तेवढी करून घ्या. आणि हे बघा, अशा मस्त घड्या घालायच्या, अलगद हाताने करायचं म्हणजे फाटत नाही, तुटत नाही. आणि हो, पोळपाटाला थोडंसं तेल लावा म्हणजे मग हे चिकटणार पण नाही. आणि जर का चिकटलं ना तर बोटाने एकसारखं करायचं आणि दिंड बाजूला ठेवून द्यायची. अशी मी अगदी आत्ता तात्पुरती म्हणून 5-6 लाटून तयार करून घेतली. आता काही जणं हळदीच्या पानावरती ही दिंड करतात, काही जणं केळीच्या पानावरती करतात. मी आज कर्दळीच्या पानावरती केलीत.
या दिवसात म्हणजे श्रावणामध्ये खरं तर निसर्ग भरभरून देतो, खूप प्रकारची झाडं येतात आणि त्याचे आयुर्वेदिक उपयोगसुद्धा खूप असतात. कर्दळीची खुंट आपण सत्यनारायणाच्या पूजेला वापरतो, मग ही कर्दळीची पानंसुद्धा आयुर्वेदिकदृष्ट्या चांगलीच असतात. मग कर्दळीची पानं आणली, स्वच्छ धुवून कोरडी केली आणि त्याच्यावरती ही दिंड केली. तर हे बघा, आता हे एका बाजूला आपण मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आणि कर्दळीच्या पानाचे शेंडे खोडून घेतले आणि त्याच्यावरती ही दिंड आपण ठेवायची आणि त्या उकळलेल्या पाण्यावरती एखादी चाळणी किंवा मोदक पात्र वापरलं तरी चालेल. मोदक पात्र वापरणार असाल तर दिंडाच्या आकाराचे या पानाचे तुकडे करून घ्यायचे आणि पानामध्ये दिंड गुंडाळायची आणि मग ती मोदक पात्रामध्ये किंवा इडली पात्रामध्ये ठेवायची. एकावर एक पान झाकायचं आणि 10 मिनिटासाठी दणकून वाफ काढायची. 10 मिनिटानंतर वरचं पान काढलं की नाही की ते सुकलेलं दिसेल आणि जेव्हा ते पान सुकेल ना तेव्हाच आपली दिंड शिजून तयार झालेली असतात. मस्त वास येतो, चवीलाही छान लागतात. हे बघा, आता हे पान सुरकुतलं आहे आणि सुकलं आहे पण आतल्या दिंडाचा रंग बघा बरं, एकदम गरम गरम मस्त झाली आहेत की नाही. आणि हो, नागपंचमीला ही दिंड करतात, एरवीसुद्धा कोणत्याही सणाला जरी केली ना तरीसुद्धा चालतात. तर अशी ही गरम गरम दिंड, पुरणाचा दिवा, भरपूर असं तूप आणि नागोबाची पूजा. व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप शुभेच्छा.